हाय गाईज, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर कशा आहेत सगळे, मजेत ना? तर तुम्हाला पाहून समजलंच असेल की आज आपल्याला शेवग्याची भाजी आणि बटाटा टाकलेला आहे. त्यामध्ये बटाटा तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण मी इथं दोन्ही भाजी मिक्स करणार आहे. तर शेंगा आपल्या छान कट करून घेतलेल्या आहेत मी आणि त्यामध्ये एक बटाटा टाकलेला आहे. बटाटावरचे साले काढून घेतलेले आहेत आणि दोन्ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मस्त ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पातेलं आपल्याला गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे आणि याची छान असं आपल्याला म्हणजे पन्नास ते साठ टक्के शेंगा आणि बटाटा ह्या छान आपल्याला उकडून घ्यायचा आहे. एकीकडे आपण गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये आपल्याला दीड पळी तेलही घालून घ्यायचं आहे. तेल हे छान असं आपल्याला कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. नंतर आपल्याला एक चम्मच जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे थोडीशी तडतडली की नंतर आपल्याला यामध्ये जिरेही टाकून घ्यायचे आहे. ते एक चम्मच जिरे टाकून घेतलेले आहेत. तर पाहू शकता एकीकडे आपल्या शेंगाही छान अशा उकडलेल्या आहेत. पन्नास ते टाक साठ टक्के शेंगा ह्या मस्त मी उकडून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला पाहू शकता अशा पद्धतीने शेंगा ह्या आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत. तर जिरी आणि मोहरी ही छान आपली तडतडलेली आहे आणि बटाटाही छान असा आपला उकडलेला आहे. तर हा बटाटा आपल्याला एका साईडला काढून घ्यायचा आहे आणि ह्या बटाट्याचे आपल्याला म्हणजे तुकडे करून घ्यायचे आहेत. हवे त्या आकारामध्ये करू शकता, जाड पाहिजे असेल तर जाड किंवा कमी पाहिजे असेल तर कमीही करू शकता. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक मीडियम साईजचा बटाटा मी कट करून घेतलेला आहे. त्याला आपण साईडला ठेवून घेऊया. तर पाहू शकता छान जिरी आणि मोहरी आपली मस्त अशी तडतडलेली आहे. यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. यामध्येच टाकून घ्यायचा आहे घरगुती लाल तिखट, एक चम्मच यामध्ये टाकून घेऊया. यामध्येच टाकून घ्यायचं आहे घरगुती काळं तिखट, हेही यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एक चम्मच टाकून घेऊया काळं तिखटही. तर यामध्येच आपण शेंगदाणे बारीक असे छान वाटून घेतलेले आहेत. ते शेंगदाण्याचं कूटही मोठं दीड चम्मच यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर याला छान असं आपण आता मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचं कूट तुम्ही नंतर टाकलं तरी चालेल किंवा नसल टाकायचं स्किप केलं तरी चालेल. तर यामध्ये हे छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला दीड चम्मच हळदी पावडरही टाकून घ्यायची आहे. हळदी पावडर टाकल्याच्या नंतर परत आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा मी इथं धना पावडर टाकलेला आहे एक चम्मच, तेही आपण सगळं आता एकजीव करून घेऊया. यामध्ये जो आपण उकडून घेतलेला बटाटा होता तो बटाटा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ह्यालाही मस्त आपल्याला हलवून घ्यायचा आहे. यामध्ये ज्या उकडून घेतलेल्या शेंगा होत्या त्या शेंगा आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. ह्यालाही छान असं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे.
तर यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे चवीपुरतं, कारण सुरुवातीला आपण मीठ टाकलेलं आहे. तर नंतर आपण अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मस्त आपल्या भाजीला आता उकळी आलेली आहे. तर गॅस हा आपण कमी करून घेऊया आणि मीडियम गॅसवरती आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी शेंगा ह्या मस्त शिजवून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता शेंगा तयार झालेल्या आहेत. मस्त अशी सरभरीत भाजी ही आपली तयार झालेली आहे. गॅस हा आम्ही बंद करून घेतलेला आहे. तर तयार झालेली आहे आपली शेवगा आणि बटाटा मिक्स भाजी. पाहू शकता या पद्धतीने नक्की करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. ही भाजी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, भाकर, चपाती, ज्या गोष्टी संग आवडेल त्या गोष्टी संग तुम्ही खाऊ शकता. तर तयार आहे आपली भाजी. असेच साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thanks for watching.